अच्छा, जर तुम्हाला मी हे बोललो तर तुम्ही विश्वास करणार नाही, कारण कोणी करत नाही. पण मी आता इंजिनिअरिंग थर्ड इयरमध्ये आहे.
काय सांगतोस? मी याला मी खरं सांगते, मी याला शाळेतलाच समजत होते. नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षामध्ये एक नवीन आणि एक सुंदर सिनेमा आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे satyashodhak. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत अर्थात satyashodhak ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची भूमिका साकारणारे बालकलाकार म्हणजे समृद्धी सरवर आणि प्रथमेश पांडे. हाय,
हॅलो.
हॅलो.
कसे आहात?
मस्त.
एकदम मस्त. <chuckles>
ट्रेलर पाहिला, खूप सुंदर झालाय आणि मला ना तुमचा इतका हेवा वाटला की इतक्या लहान वयामध्ये इतक्या थोर व्यक्तिमत्वांची भूमिका करायला तुम्हाला मिळते. मला सांगा की या सगळ्याची सुरुवात कशी झाली, कसे जोडले गेला तुम्ही या सिनेमाशी?
अ, ॲक्चुअली आमचा जेव्हा लूक टेस्ट झाला, तर आम्ही दोघं सोबत कधीच नव्हतो.
अच्छा.
अच्छा, म्हणजे आम्ही आमचा जेव्हा लूक टेस्ट झाला मुंबईला, अंधेरीला, तर माझ्यासोबत एक वेगळी सावित्री होती, याच्यासोबत एक हिच्यासोबत एक वेगळा ज्योतिबा होता. आ, तर आम्हाला बिलकुल आयडिया नव्हता का आम्ही दोघं सोबत आहोत. The very first day of the shoot आम्हाला दोघांना एकसोबत भेटलो आणि जे अलॉंग झालो आम्ही दोघं, आम्ही दोघं एवढी मजा केली, एवढं <chuckles> हो, का कारण आ, खूप इम्पॉर्टंट होतं आमच्या दोघांसाठी एक दुसऱ्यांना जाणून घ्यायचं. कारण अ, जेव्हा अं, जरी अ, लहानपण जरी म्हटलं आणि जरी त्यांना कळत नव्हतं लग्नाबद्दल काय असतं, कारण थर्टीन ही एज खूप लहान झाली कोणासाठी पण लग्नाबद्दल जाणून घ्यायचा. पण as a friend, as a partner त्यांना स एक दुसऱ्यांना समजून घेणं खूप इम्पॉर्टंट होतं. तर त्यासाठी आम्ही दोघं एवढे बेस्ट फ्रेंड झालो का आम्ही दिवस सोबत सोबतच फिरायचो, सोबत राहायचो. आत्तासुद्धा आम्ही सोबतच बसलेलो होतो.
हो, पाहिलं मी.
<chuckles>
<laughs>
अ, जसं की त्याने सांगितलं की अंधेरीमध्ये आमची लुक टेस्ट झाली. माझ्यासोबत एक वेगळा ज्योतिबाचं कॅरेक्टर प्ले करणार होता. पण अ, मध्ये एक वर्षाचा गॅप गेल्यानंतर त्यांचंही कॅरेक्टर चेंज झालं. ती सावित्रीही चेंज झाली आणि तो ज्योतिबाही चेंज झाला आणि मग आम्हा दोघांना चान्स मिळाला. तर अ, एक ऑन स्क्रीन म्हणून तर आपण म्हणजे एकत्र असतोच, की आपल्याला ते सीन करायचेत. पण एक ऑफ स्क्रीन म्हणूनही बॉन्ड असायला हवं. एक दुसऱ्यांना म्हणजे एकदम अ, क्लोजली आपण ओळख ओळखायला हवं. तर अ, खूप म्हणजे मजा आली आम्हाला, खूप एन्जॉय केला आम्ही आणि आम्ही एवढे मस्ती करायचो की आम्हाला असिस्टंट डिरेक्टरचा ओरडाही खावा लागला होता <laughs> की अ, आमचं तिथे शूट लागलेलं होतं, सगळं रेडी होतं आणि आम्ही दोघंजणं रेडीही नव्हतो आणि जेवण करत मस्त हसत खेळत जेवण करत होतो आणि असिस्टंट डिरेक्टर आले, "अरे तुम्ही वेडे आहात का?
ॲक्चुअली.
तुमचा सीन लागलाय तिकडे." तर तेव्हा आम्ही पटापट जेवून त्यांचा ओरडा खाऊन आम्हाला म्हणजे एवढी मस्ती केली, एवढा एन्जॉय केला. खूप छान चित्रपट आहे. तुम्ही सर्वांनी नक्की पाच जानेवारीला हा चित्रपट बघा अशी मी विनंती करते.
नक्कीच. आणि मला तुम्ही सांगा की तुम्ही मूळचे कुठचे आहात आणि हा सिनेमा जेव्हा शूट होत होता त्यावेळेस तुम्ही कितवीत होतात?
अच्छा, जर तुम्हाला मी हे बोललो तर तुम्ही विश्वास करणार नाही, कारण कोणी करत नाही. पण मी आता इंजिनिअरिंग थर्ड इयरमध्ये आहे.
काय सांगतोस?
मी याला मी खरं सांगते, मी याला शाळेतलाच समजत होते.
हां, I am nineteen आणि मी आता इंजिनिअरिंग करतोय थर्ड इयर ठाणेमध्ये आणि माझं मूळ गाव आहे श्रीरामपूर, जे शिर्डीजवळ आहे.
ओके.
आणि ही तर खूपच छोटी आहे अजून.
मी आता एट स्टँडर्डमध्ये आहे.
अगं!
मी आता एट स्टँडर्डमध्ये आहे आणि माझंही मूळ गाव शिर्डीजवळच आहे.
अरे वाह!
आम्ही दोघंही स- एकदम जवळ सेम गावाचे आहोत.
क्या बात आहे! मला खरंच खूप छान वाटतं ऐकून. दो म्हणजे एक तर दोघांचं गाव सेम, ही तर एक ह्या एक योगायोग झालाच आहे. पण मला म्हणजे तुमच्याकडे बघून मला असं झालं की किती लहान होतात तुम्ही हे सगळं शूट झालं तेव्हा. म्हणजे ही आत्ता आठवीत आहे, मी हिला आत्ता असं समजत होते ही आठवीत असताना तो शूट झाला असेल वगैरे. म्हणजे तू तर खूपच लहान होतीस. म्हणजे त्या वयात अ, ते एक डायलॉगची समज येणं किंवा एक्सप्रेशन्स ती देणं, तसं ॲक्ट करणं, ह्या सगळ्या गोष्टी किती चॅलेंजिंग वाटल्या मग त्यावेळेस?
नाही, अ, खरं तर एक हिस्टॉरिकल मूव्हीमधले जे डायलॉग्स, त्यांचे जे एक्सप्रेशन्स, ते भाषा, ते एक-एक शब्द म्हणजे एकेका शब्दांमध्ये अर्थ असतो त्यांच्या.
आणि भाषाही वेगळी. हं.
तर त्यांचे जे एक्सप्रेशन्स, त्यांचे जे डायलॉग असतील, ते एक-एक डायलॉग घेण्यासाठी एवढं म्हणजे हार्ड होतं, पण आम्हाला इतक्या छान पद्धतीने समजवलं. एक-एक डायलॉग आम्हाला एकदम समजावून सांगितला, त्यामुळे काही म्हणजे अवघड गेलं नाही. पण खरंच हे चॅलेंजिंग होता हा रोल, हे रोल प्ले करण्यासाठी, कारण अ, एवढ्या मोठ्या महान क्रांतिकारकांचा आपण रोल करतोय, काही चुका व्हायला नको त्यांच्यामध्ये, कारण ते एवढे महान होते आणि आपण त्यांचा एक रोल करणारे, हे आपला छोटासा प्रयत्न आहे. त्यामुळे खूप मजा आली, खूप एन्जॉय केला हा मूवी आम्ही शूटमध्ये.
किती छान. प्रथमेश, तू काय सांगशील? शिक्षणाचं महत्त्व सांगणारा हा सिनेमा आहे आणि तू सुद्धा इतकं छान शिकतोयस, थर्ड इयरला आहेस आता तू. काय सांगशील?
द आता तुम्ही पण ट्रेलर जर पाहिला असेल तर एक व्हेरी बेसिक लाईन आहे सिनेमामध्ये का mother is always a mother. हा हा ॲक्च्युली तुम्ही जेव्हा सिनेमा पण पाहसाल, हा एक खूप चांगला टर्निंग पॉईंट आहे दोघांच्या जीवनांमध्ये. कारण सावित्रीला शिकायची आवड होती, पण ज्योतिबाला हे माहीत नव्हतं. पण ज्योतिबाला जेव्हा कळालं तर अगेन्स्ट the generation का सगळे जेव्हा लोक सपोर्ट नव्हते करत, सगळे म्हणत होते का अ, सगळ्या मुलींनी घरी राहायचं, बिलकुल अभ्यास नाही करायचा, फक्त घरचं काम करायचं. सगळ्यांचा अपोज करून ज्योतिबांनी त्यांना शिकवलं, सोबत घेऊन समजवलं, सगळं केलं. तर तो एक खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे. आणि तो तसं तरी शिकत नाही, पण <laughs> शिकली तेव्हा. <laughs> नाही नाही ॲक्च्युली खूप ब्राईट स्टुडंट आहे, टॉपर पण आहे.
क्या बात है! और क्या चाहिए? <laughs> पण मला सांगा की हा तुमचा पहिला सिनेमा आहे का आधी तुम्ही काम केलं?
मी ॲक्च्युली लहानपणापासून कॅरेक्टर्स करत होतो. मी जेव्हा फिफ्थ स्टँडर्डमध्ये होतो तेव्हा मी अ, माझी फर्स्ट सिरियल केली, अ, ती होती इच्छा प्यारी नागिन. ती सब टी व्हीवर यायची. त्याच्यात मी लीडचा friend as a friend character केला होता. त्यानंतर जसं जसं एज्युकेशन पुढे करत गेलो, मला तशी तशी आवड वाढायला लागली. तर रिसेंटली मग मी परत स्टार्ट केलं.
ही शूट ॲक्च्युअली फिल्मचं शूट करत होतो तेव्हा मी आणखी एक वेबसिरीज आहे ॲमेझॉन विनी टी व्हीवर स्टाफ रूम, त्याच्यात मी रियांचा कॅरेक्टर करत होतो, ॲड्स, आणि आता आणखी एक खूप मस्त डॉक्युमेंटरी पण करत आहे, ते पण तुम्हाला लवकरच भेटेल.
ओके.
<laughs> बस एवढंच.
क्या बात! आणि I am sure तेव्हाही आपण भेटू त्याही वेळेला आणि तेव्हाही आपण खूप गप्पा मारू.
शुअर.
<chuckles>
अ, माझा एक प्रॉपर चित्रपट म्हणून हा पहिलाच आहे. पण अ, याच्या आधी मी म्हणजे एक दोन वर्षापूर्वी एक मराठी चित्रपट आला होता. त्याच्यामध्ये अ, बोलवलं होतं. तर तिथे एक ज्युनियर कॅरेक्टर म्हणून केलं. पण मग त्याच्यानंतर एक अ, ह्या पिक्चरचं शूट झाल्यानंतर याचे काही फोटोज फॉरवर्ड केल्यानंतर एक अ, एडिसन नावाच्या एक प्रोडक्शनचा कॉल आलेला. तर आत्ताच दोन महिने त्यांचं वर्कशॉप करून आम्ही आलोय. तो चित्रपटही खूप वेगळ्या रूपामध्ये आहे, खूप वेगळ्या भाषेमध्ये आहे, वेगळ्या स्टोरीमध्ये आहे. पण एक प्रॉपर मराठी चित्रपट आणि एक प्रॉपर लीड कॅरेक्टर म्हणून हा माझा पहिला चित्रपट.
किती छान आणि मला खूप छान वाटतं या गोष्टीसाठी. पहिल्यांदा आता हा ट्रेलर बघितला म्हणजे आता तू पहिल्यांदा लीड म्हणून आणि तुझाही लीड म्हणून हा पहिलाच असा सिनेमा असा आहे. पहिल्यांदा बघितल्यावर एक कसं वाटलं आता स्वतःला तिथे बघताना? सगळे लोकं टाळ्या वाजवत होते, इतकं प्रेम कौतुक मिळत होतं तुम्हाला आणि एक मित्रांची मैत्रीण किंवा मित्र-मैत्रिणी आपलं जे एक सर्कल असतं, रिलेटिव्हज असतात, त्यांची काय रिएक्शन होती?
ॲक्चुअली मी जेव्हा हा चित्रपट करत होतो तर कोणालाच माहीत नव्हतं. माझं सिलेक्शन झाल्यावर माझ्या मम्मी-पप्पांना कळालं. <laughs> हां, तर मी थोडा सिक्रेटिव्ह आहे त्या बाबतीत. पण त्यानंतर त्यांचा जो रिॲक्शन आणि सपोर्ट होता तो खूपच मस्त होता. आणि जेव्हापासून फर्स्ट साँग रिलीज झाला तेव्हापासून तर एवढे मेसेजेस, एवढे टेक्स्ट, <laughs> सगळ्यांचे कॉल्स, मी खूपच खुश झालो. आणि आत्ता तर आता याच्यानंतर काय होणार याच्यासाठी मी खूप जास्त वेट करतोय. पण आणि हां, स्क्रीनवर एवढं मोठं इम्पॉर्टंट कॅरेक्टर करणं, कारण for an actor it's very important का तो त्याचे कॅरेक्टर खूप जपून निवडायला पाहिजे. कारण इंडियामध्ये लोकं कॅरेक्टरच्या अनुसार ॲक्टरला जज करून घेतात. तर ते मला खूप चांगलं वाटलं का माझा first as a lead role ते आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा रोल आहे. तर मी खूप अपेक्षा करतो का हा चित्रपट खूप चांगलं चांगलं व्हावा आणि सगळ्यांनी याच्यावर भरपूर प्रेम द्यावं.
अ, हे साँग आम्ही पूर्ण शूट केलं, काही अ, डबिंग केलं, काही सीन झाले, डायलॉग झाले. तर एक खूप अशी एक वेगळीच एक्साइटमेंट होती आणि भीतीही वाटत होती की की वॉव! आपलं गाणं येणार आहे. आणि अशी भीती होती की अरे आपण कसं केलं असेल? काय झालं असेल? आपण कसं दिसत असणार त्यात? पण जेव्हा प्रत्यक्षात म्हणजे आम्ही हे गाणं बघत होतो तेव्हा एक खूप भीतीही वाटत होती की कसं झालं असेल? पण एकदम छान पद्धतीने, म्हणजे मलाही विश्वास बसत नाही आहे एवढ्या छान पद्धतीने हे गाण झा गाणं झालं आहे. हा चित्रपटही झाला आहे. आमच्याकडून अ, डबिंगही करून घेतलं, कारण अ, डबिंगचाही पहिलाच एक्सपिरियन्स होता. पण तिथेही डिरेक्टर सरांनी एकदम नीट सांभाळून घेतलं, त्यामुळे खूप मजा आली.
किती छान. मला खूप मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारताना आणि अ, अर्थातच ह्या चित्रपटाला खूप छान प्रतिसाद मिळणार आहे, कारण इतकं उत्तम काम तुम्ही केलं आहे आणि मला असं वाटतं सुरुवातीलाच तुम्हाला एक छान सिनेमामधून एका छान व्यक्तिमत्वाचा आशीर्वाद मिळाला आहे ह्या चित्रपटाच्या रूपाने आणि नवनवीन अजून अशाच भूमिकांमधून तुम्ही आमच्यासमोर याल, भेटेल याची मला खात्री आहे. Wish you all the very best आणि अ, ह्या सिनेमासाठी आणि तुमच्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.